Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सांगली रोडवरील अपार्टमेंट मध्ये घरफोडी, रोकडसह आठ लाखाचा मुद्देमाल लंपास. इचलकरंजी सांगली रोडवरील महालक्ष्मी नगर येथील गोसावी अपार्टमेंट मधील बंद फ्लॅट आणि एका कार्यालयाची कडी कोयंडा उचकडून चोरट्यांनी सात लाख पंचवीस हजार रुपयेची रोकड, चांदीचे दागिने असा सात लाख त्र्याहत्तर हजार रुपये पाचशे रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. या प्रकरणी संजय संपत चारी, वय वर्ष पन्नास, राहणार राधाकृष्ण कॉलनी यांनी गावभाग पोलिसात फिर्याद दिली आहे. फिर्यादी संजय चारी यांचे आई वडील महालक्ष्मी नगर येथील गोसावी अपार्टमेंटमध्ये राहण्यास आहेत. तीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीत त्यांचा फ्लॅट बंद होता. घरी कोणी नसल्याची संधी साधत चोरट्यांनी फ्लॅटचा कडी कोयंडा उचकडून आत प्रवेश केला. त्या ठिकाणी चांदीच्या चार समई, चांदीच्या चार वाट्या, चार ग्लास आणि पाच लाख पन्नास लाखाची रोकड व असा पाच लाख नव्वद हजार रुपये मुद्देमाल चोरला. तर फ्लॅट या शेजारीच असलेल्या प्रेमसिंग वगतराव सिंग सोलंकी, वय वर्ष चोपन्न, राहणार सांगली रोड यांच्या कार्यालयातील लोखंडी कपाट ठेवलेल्या आठ हजार रुपयाचे चांदीचे आठ कॉइन व एक लाख पंच्याहत्तर रुपयाची रोकड असा एक लाख त्र्याऐंशी हजाराचा मुद्देमाल चोरून पोबारा केला. एकूण सात लाख त्र्याहत्तर हजार पाचशे रुपयाचा चोरी प्रकरणी गावभाग पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.